आयडेंटिटी कार्ड, I D म्हणजे आयडेंटिटी कार्ड, एक ओळखपत्र. मग ते त्याचं नाव असणार आहे फार्मर I D.
नमस्कार, आपण बघत आहे MAHARASHTRA PRATIMA.
फार्मर म्हणजे शेती, आणि शेतकऱ्यासाठी एक वेगळा वेगळं I D किंवा ओळखपत्र तुम्हाला या प्रकल्पांतर्गत दिलं जाणार आहे.
पूर्ण राज्यासहबीडतालुक्यातशेतकऱ्यांनामिळणार विशिष्टओळख क्रमांक फार्मर I D. तहसीलदारचंद्रकांत शेळके. अनुदान मिळविणे, पीकविमा, कर्ज प्रक्रिया यासाठीचे शेतकऱ्यांचे हेलपाटे वाचतील.
आणि मग त्याचे फायदे असे आहेत की मग तुम्हाला
केंद्र सरकारने देशातील सर्व शेतकऱ्यांना आधार कार्डच्या धर्तीवर ॲग्रिस्टॅक म्हणजे शेती असल्याचा युनिक फार्मर I D number देण्याचा निर्णय घेतला आहे.
प्रत्येक ठिकाणी अनुदानाचे असतील किंवा ॲप्लिकेशन करायचे असेल, बँकेत जायचं असेल, विविध योजनांसाठी फॉर्म भरायचा असेल तर फार्मर I D लागला की तुमची सगळी माहिती त्याच्यामध्ये आपोआप येते.
या प्रकल्पाची सोळा डिसेंबरपासून गावागावात कॅम्प लावून अंमलबजावणी करण्यात येत आहे.
याच्यासाठी आहे. तर आपण हे सहकार्य करून आपण याचा लाभ घ्यावा किंवा आधार लिंक करून घ्यावं आणि आपला फार्मर I D तयार करून घ्यावा.
त्याचाच भाग म्हणून बीडचे प्रभारी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांच्या
धन्यवाद.
हॅलो.
मार्गदर्शनाखाली बीड तालुक्यात बहादरपूर येथे अठरा डिसेंबर बुधवार रोजी तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या अध्यक्षतेखाली कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते.
यानंतर आपल्या गावच्या ग्रामाधिकारी सौ सविताताई मिश्रा या देखील या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत.
महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामपंचायत अधिकारी यांचे पथक गावात उपस्थित राहणार
त्यांचा.
बहादूरपूर गावाचे सरपंच, उपसरपंच, उपसरपंच सदस्य, ज्येष्ठ नागरिक आणि गावकरी,
आहे. शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड अद्ययावत अपडेट करून घ्यावेत, मोबाईल क्रमांक आधारशी संलग्न करून घ्यावेत, असे बैठकीत तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी सांगितले.
हा जो तुम्ही पाठीवर वाचताय, बॅनर वाचताय, त्याप्रमाणे
आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ॲग्रीस्टॅक नावाचा प्रकल्प महाराष्ट्रभर सुरू झालेला आहे. त्याच्याबद्दल आमचे मंडळ अधिकारी तलाठी अजून तुमचे साहेब बोलतीलच, पण मी संक्षिप्त साधारण गप्पा मारतो आधी, मग आपण त्या मुख्य कार्यक्रमाकडे बोलूया बोलूया. ते उचललं तरी चालेल, म्हणजे ते कोणाच्यासाठी क्रिस आहे कोणासाठी सांगा, शाल वगैरे उचलून. मला सवय आहे थोडंसं फिरून प्रत्येक गावामध्ये जायचं, लोकांमध्ये मिसळायचं, चर्चा करायची, काही अडचणी असल्या तर विचारून विचारायचं, संवाद साधायचा. काय होतं की स्वतः तहसीलदार आले किंवा दुसरे अधिकारी आले, आमचे मंडळ अधिकारी आले की तुमच्याशी संपर्क साधता येतो, डायरेक्ट बोलता येतं, काय अडचणी आहेत त्या तुम्हाला तुम्हाला विचारता येतं, हा एक उद्देश असतो. आता तुम्ही प्रत्येकजण आधार कार्ड वापरता, बरोबर? प्रत्येकाला आधार कार्ड आहे, अपडेट पण झालं आहे, बरोबर? अपडेट झाल्याशिवाय तुम्हाला ते ई के वाय सी होत नाही त्याचं, बरोबर?
आज आपण मौजे बहादरपूर येथे उपस्थित झालेला आहे. उपस्थित होण्यामागचा आपला मुख्य उद्देश ॲग्रीस्टॅक हा आहे. ॲग्रीस्टॅक काय आहे तर आपला जो फार्मर I D आहे, आपण शेतकरी आहे तर शेतकरी असल्याचा जो I D आपण तयार करणार आहोत तर त्याचा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि त्याचा आजपासून आपण शुभारंभ करत आहोत. तर आता ह्याचा मेन उद्देश हा शेतकरी आहे. शेतकऱ्यांना सर्व सुवी सुविधा इझिली मिळात, सोप्या पद्धतीने लाभ मिळावे हा आहे. आणि याच्या अनुषंगाने आपण आपल्या सात बाऱ्याशी आपला आधार लिंक करायचा आहे आणि हे आधार लिंक करण्याचं काम महसूल, कृषी विभाग आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून पार पडणार आहे. तर आपण आपलं आधार लिंक करून घ्यायचं आहे सात बाऱ्याशी आणि याच्यासाठी आपण ह्या तिन्ही विभागाला सहकार्य करायचं आहे. तर याची आपल्याला हे काम सोळा डिसेंबर पर्यंत पूर्ण करायचं आहे. याचा फायदा असा सॉरी एकतीस डिसेंबर करायचा, एकतीस डिसेंबर पर्यंत पूर्ण करायचा आहे. आणि याचा उद्देश शेतकऱ्यांना कर्ज वितरण जे आपल्याला वेळोवेळी आवश्यक असतं शेती उभारणीसाठी म्हणा किंवा आपल्या कोणत्या गरजांसाठी, पुन्हा ज्या कृषीच्या ज्या योजना आहेत त्या त्यांचा लाभ तुम्हाला सुलभरित्या व्हावा याच्यासाठी आहे. तर आपण हे सहकार्य करून आपण याचा लाभ घ्यावा किंवा आधार लिंक करून घ्यावं आणि आपला फार्मर आयडी तयार करून घ्यावा. धन्यवाद.